हॅलो, हाय फूड लवर्स, नमस्कार. मी architect Teja Parundekar. Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गवारीची भाजी. जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, त्यामुळे आपण पहिल्यांदा त्यासाठी काय काय वापरतो ते बघायचं, कारण आपण दाण्याचा कूट वगैरे आज घालणार नाही आहोत. तर पहिल्यांदा हे तिखटा मिठाचं पाळं जे माझं नेहमीचं आहे ते, नंतर गवार, गवार छान निवडून घेतलेली आहे. साधारण एक वाटीभर ही गवार आहे, स्वच्छ धुवून आणि छान निवडली आहे. आणि ही आहे मसुराची डाळ, तुम्हाला माहितीच असेल ही मसुराची डाळ. तर ही मसुराची डाळ पहिल्यांदा ही गवार कसं केलं, समजा अशी एक मोठी हे आहे तर त्याचं हे असं काढून टाकायचं वरचं आणि खालचं. त्याला शिरा असतात त्या पण निघतात, पण ही गवार चांगली असल्यामुळे फार शिरा निघत नाहीत, पण मी दाखवते कशा निघतात त्या. साधारण शिरा निघतात त्याच्या, आणि मग ते अशा पद्धतीने तोडून घ्यायचे किंवा चिरून घ्यायचे. जितकी गवार कोवळी तितक्या त्याच्या शिरा कमी निघतात. अशा पद्धतीने सगळे गवार स्वच्छ धुवून आणि त्याच्या सगळ्या शिरा काढून मी बारीक करून घेतली आहे. एखादी मोठी असेल तर ती हाताने मी काढून घेते. गवार आपण ज्या वेळेला घेतो त्यावेळेला त्याचं वरचं टोक असं जर आपण हाताने करून बघितलं ना, दाबून त्याचा फोल्ड करून, तर ते तटकन तुटतं, म्हणजे मग ह्याचा अर्थ गवार चांगली आहे. तर आता पहिल्यांदी मी हा कुकर वापरते नेहमी भाज्या शिजवायला. एक तर भाज्या पटकन पण शिजव शिजतात आणि त्याची जी हेल्थ व्हॅल्यू आहे ती पण चांगली राहते. आता मी तेल खूप कमी वापरणार आहे बरं का, म्हणजे ही आपल्याला हेल्दी भाजी करायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त वापरू शकता, पण मग लोक ही छोट्या कमी तेलात पण होते. आणि त्याच्यासाठी मी एक आयडिया काय करते माहिती आहे का, की जनरली एक चमचाभर तेल असेल आणि आपल्याला जसं दाखवायचं असेल की मी भरपूर तेल वापरलं, तर मी एवढी छोटी घेतली असते की नाही मोहरी, तर त्याच्यापेक्षा आपण डबल मोहरी घ्यायची, मोहरी जरा जास्त घालायची, म्हणजे ते सगळीकडे पसरली. आणि ज्या वेळेला आपण रस्स्याच्या भाज्या करतो त्याला जरा तेल आपण कमी ला वा वापरायचं, रस राखून करतो ते, परतलेल्या भाज्यांना जरा जास्त लागतं ना. आणि आता ही आपण गवार त्याच्यात स्वच्छ धुवून घातलेली आहे. थोडीशी आपण आता छान परतून घेऊयात ती, आहे ना, अशी परतून घेते मी जरा ती. हा जो कुकर आहे ना, हा मी फक्त भाज्यांसाठी वगैरे वापरते, म्हणजे भात वगैरे ह्याच्यात मी शिजवत नाही, भातासाठी माझा वेगळा कुकर आहे. आणि ही हंडी आहे प्रेस्टीजची, आणि छान त्याच्यात भाज्या नुसत्या आपण त्याच्यात वाफ धरली की बंद करून टाकायचं की झालं ते. मोठा चमचा घेतला जरा मी. आता ते ही जी डाळ आहे, मसुराची डाळ जी आहे ती मी आता धुवून घेते आणि मग त्याच्यात घालूयात. धुतले धुते आता मी ती डाळ. ओके, हे पहा, आता ही धुतली मी डाळ आणि ती आपण त्याच्यात घालून घेऊयात.
ही साधारण एक एक दीड वाटी जर समजा गवार असेल, मोठी वाटी घेतलेली आहे एक वाटी, तर साधारण एक दोन चमचे मसुराची डाळ घ्यायची. आता हे आपण परत एकदा व्यवस्थित परतून घेऊयात आणि त्याच्यात एक एक मसाले घालूयात. एक दोन मिनिट परतलं मी, आता त्याच्यात एक एक मसाला. पहिल्यांदा आपण घालूयात त्याच्यात हिंग, हळद, काळा मसाला, तिखट. ओके, आता हे सगळं, हा काळा मसाला माझा घरचा केलेला आहे, हे जरा व्यवस्थित आपण परतून घेऊया. जरा त्याला अजून चव येईल, इतकं छान परतलं ना की त्याला छान चव येते. आता हे खूप हेल्दी आहे आपण, कारण ह्याच्यात दाण्याचा कूट पण घातलेला नाही आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बस जरा चांगलं हलवून घेऊ, एकदा परत परतून घेऊ आणि त्याच्यात आपण आता पाणी घालूयात. एक अर्धा पाऊण ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला जितकी सैल पाहिजे आहे तितकं आपण करू शकतो. आणि ही भाकरीबरोबर खूप छान लागते गरम गरम. आता त्याला मी झाकण लावते आहे ना, आणि शिट्टी धरली की आपण ती बंद करून टाकायचं. हे पहा, एक दोन मिनटात शिट्टी धरेल. आता बघा, आता शिट्टी त्याची धरली असं वाटतंय आपल्याला. आपण शिट्टी होऊ देत नाही, मी कधीच कुठल्याच कुकरची शिट्टी होऊ देत नाही. शिट्टी धरली की आपण लहान करायचा कुकर किंवा बंद करून टाकायचा. आता मी कुकर बंद करते. अक्षरशः तीन मिनटात ही भाजी शिजते, कारण आपण तो गॅसवरच ठेवायचा हा, कारण त्या गॅसची जी हीट आहे बर्नरची, बर्नर खूप गरम झालेले असतात ना, तर आपल्याला ज्यावेळेला एखादी भाजी मंद ह्याच्यावर करायची असेल त्यावेळेला ती परत त्याच्यावरच ठेवून द्यायची. आता बघूयात आपण कशी झालेली आहे भाजी. वा, मस्त झालेली आहे. गवार पण शिजलेली दिसते आहे, डाळ पण शिजलेली आहे. जरा आपण हलवून बघूयात आता. हे पहा आहे ना, आणि त्याला रस पण बेताचा आहे. आता आपण ही गरम गरम भाजी काढून घेऊयात बाउलमध्ये. ही भाजी आपण काढून घेऊयात. ही भाजी ठेचा, ही भाजी जरा आपण ह्याला पाहिजे तर रस्सा अजून जास्त करू शकतो. आणि भाकरी, आहा, इतकी सुंदर लागते ही भाजी. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे ते, कारण तुम्ही सांगितलं तर मला कळेल की नाही की कशी झाली आहे. आणि तुमच्या अजून काही रिक्वायरमेंट्स असतील, काही तुम्हाला एखादी शिकायची असेल पारंपरिक भाजी तरी मला सांगा. शेअर करायला विसरू नका भाजी बरं का, आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.